मित्रांनो, नवीन आणि चांगले व्हिडिओ बघण्यासाठी माझी डायरी चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, ज्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओ मिळतील अगदी सर्वात आधी. नमस्कार मित्रांनो, मी धीरज तुमच्यासाठी घेऊन आलो एक नवीन motivational बोधकथा. कथेचं नाव आहे आनंदाचं गुपीत. एक खूप श्रीमंत माणूस होता. त्याच्याजवळ खूप पैसा होता, धनधान्य सुद्धा खूप होतं. त्याला कोणत्याही गोष्टीची कमतरता नव्हती. तरीही तो माणूस नेहमी दुःखी राहत होता. त्याला त्याच्या दुःखाचं कारणच कळत नव्हतं. त्याने बऱ्याच वैद्यांना आणि अनेक साधूंना त्याच्या दुःखाचं कारण विचारलं, पण काही उपयोग होत नव्हता. काही दिवसांनी त्याच्या दुःखाचं रूपांतर आत्महत्येच्या विचारात झालं. तो आत्महत्या करण्याचा विचार करू लागला आणि अशाच एका दिवशी तो आत्महत्या करायला एका उंच पहाडाकडे निघाला. दुःखी मनस्थितीत तो पहाडाजवळ जात होता. तेवढ्यात त्याला वाटेमध्ये एक स्त्री एका झाडाखाली दिसली. ती स्त्री आनंदाने कबुतरांना दाणे घालत होती. तिचा तो आनंद पाहून त्या श्रीमंत माणसाला राहवले गेले नाही. तो तिच्या जवळ जाऊन म्हणाला, बाई, तू इतकी कशी काय आनंदी आहेस? मला असा आनंदी का नाही राहता येत? ती बाई हसून म्हणाली, तुम्ही जर काही महिन्यांपूर्वी मला भेटला असतात तर मीही तुमच्यासारखीच दुःखी दिसली असती. कारण दोन महिन्यापूर्वी चोरट्यांनी माझं घर फोडलं आणि माझी सर्व संपत्ती लुटून नेली. त्या धक्क्याने माझे पती सुद्धा वारले. मी सुद्धा तेव्हा अशीच दुःखी आणि आत्महत्येचे विचार करणारी झाले होते. पण काही दिवसांपूर्वी मी रस्त्याने चालत असताना एक छोटं कुत्र्याचं पिल्लू माझ्या मागे मागे येत होतं. त्याच्यापासून सुटका मिळावी म्हणून मी भराभर चालू लागले आणि घरात गेले. जेवण झाल्यावर बघितले तर ते पिल्लू दाराबाहेर बसून होतं. मला त्याची दया आली. मी त्या पिल्लाला माझ्याकडचं थोडंसं दूध दिलं. ते पिल्लू दूध पित असताना मला एक अजाणतं समाधान वाटलं, कारण मी कुठलीही अपेक्षा न करता त्या पिल्लाला दूध पाजलं होतं. त्या दिवसानंतर मी अशा प्रकारे निस्वार्थ भावनेने आणि कुठलीही अपेक्षा न ठेवता इतरांना मदत करत असते. त्यामुळे मला जे समाधान मिळतं आणि जो आनंद मिळतो तो शब्दात सांगण्यासारखा नाही, आणि म्हणूनच मी आता आनंदी असते. त्या स्त्रीचं बोलणं ऐकून श्रीमंत माणसाला समजलं की निस्वार्थ भावनेने जगणं आणि मदत करणं हेच आनंदाचं खरं गुपित आहे. मित्रांनो, तुम्हाला ही कथा आवडली असेल तर निस्वार्थ भावनेने इतरांना मदत करा आणि आनंदाने जगा. धन्यवाद. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझी डायरी चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.